तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त ब्लाऊजवरून तीन मापे घेऊन ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता हा आहे कस्टमरचा मापाचा ब्लाऊज. तर त्यांच्यावरून आपल्याला फक्त तीन मापे घ्यायची आहेत. तर सर्वात पहिले आपण कमर घेर घेणार आहोत. तर बघू शकता इथे कमर घेर जो आहे तो आहे इथे अठ्ठावीस इंच. तर इथे लिहून घेत आहे मी पेपरवर, कारण आपल्याला ह्याच पेपरवर पूर्ण मापे टाकून कटिंग करायची आहे. त्यानंतर ब्लाऊज अशा पद्धतीनं खाली ठेवून त्याला पूर्ण हुक लावलेला आहे आणि त्यानंतर इथे ब्लाऊजची छातीचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर छाती आहे इथे आपली पूर्ण छाती चौतीस इंच आहे. त्यानंतर मागच्या साईडने अशा पद्धतीनं टेप ठेवून आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची जी आहे ती तेरा इंच आहे. त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला इथे सर्वात पहिले उंची मोजून घ्यायची, उंची लावून घ्यायची आहे पेपरवर. तर बघू शकता चौदा इंच उंची इथे लावलेली आहे. त्याचप्रमाणे गळा जो आहे तो इथे ब्रॉड ठेवायचा आहे, ठेवायचा आहे. तर इथे जे शोल्डर आहे ते लावलेलं आहे मी सहा इंच. तर सहा इंचावर अशा पद्धतीने पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर लावल्याच्या नंतर आता आपल्याला लावायचे इथे मोंढ्याचं माप. तर मोंढा लावलेला आहे इथे मी साडेपाच इंचाचा. तर इथे अशा पद्धतीनं शोल्डर आणि मुंड्याचं माप जे आहे ते आपल्या इथे टाकून झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल पूर्ण कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचं ब्लाऊज आलं तर तुम्हाला सुद्धा कशा पद्धतीने अशा ब्लाऊजसाठी मापे टाकायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर रेडीमेड वर्क असलेल्या ब्लाऊजचं हे पूर्ण पेपर कटिंग आहे. तर इथे बघू शकता आता आपल्याला छातीचा चौथा भाग लावायचा आहे. तर चौथा भाग लावलेला आहे साडेआठ इंच, त्याच्या बाहेर दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन लावलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता खालच्या साईडनी कमर लावलेली आहे. कमर आहे आपली अठ्ठावीस इंच, तर त्याचा चौथा भाग लावलेला आहे सात, त्याच्या बाहेर एक इंचाचे बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन. जे आपले बेसिक मापे असतात ते इथे नेहमीप्रमाणे आपल्याला लावून घ्यायचे आहे. आणि हा रेडीमेड वर्क असलेल्या ब्लाऊजला कशा पद्धतीने मापे घ्यायची म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही समोर समोर व्हिडिओ पाहाल तसं तसं तुम्हाला लक्षातच येईल की हा ब्लाऊज कशा पद्धतीचा आहे. तर त्याचप्रमाणे इथे आपल्याला मोंढ्यामध्ये लावून घ्यायचा आहे सव्वा इंच आणि त्याच्यानंतर मागचा आणि समोरच्या भागाचा दोन्ही मुंड्याचे गोल आकार आपल्याला इथे व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचे आहे. आणि हे आकार जे आहे ते आपल्याला परफेक्ट ड्रॉ करायचे आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फ्रेंच कर्वचा वापर करा, कारण की आता भरपूर प्रॅक्टिस असल्यामुळे मला आकार जे आहे ते व्यवस्थित काढता येतात आहे येत आहे. तर त्यानंतर इथे खालच्या साईडने आपल्याला लावायचं आहे क्रॉसपट्टी अडीच इंच आणि तीन इंचाचे माप अशा पद्धतीने लावलेले आहे. आणि त्यानंतर सरळ लाईन जी आहे ती आपल्याला क्रॉसपट्टीची इथे टेपच्या साईडनी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर त्याच्यातमध्येच मी साडेपाच इंचाचं कटोरीचं माप लावलेलं आहे. इथे गळा रुंदी जी आहे ती इथे बघू शकता मी तीन इंचाची लावलेली आहे आणि त्याचप्रमाणे गळा उंची इथे सहा इंचाची लावलेली आहे. तर बघू शकता म्हणजे शिवून गळा जो आहे तो आपल्या साडेपाच इंचाचा तयार होणार आहे. तर इथे गळा उंची सहा इंच लावली लावून इथे कोपऱ्यामधून अर् अर्धा इंच आपल्याला इथे तिरपी लाईन ड्रॉ करून गळ्याचा जो गोल आकार आहे तो इथे अशा पद्धतीनं ड्रॉ केलेला आहे. त्याचनंतर गळ्यामधून दीड इंच, मोंढ्यामधून सव्वा दोन इंचावर एक मार्क केलेला आहे आणि खालच्या साईडने क्रॉसपट्टीवर इथे मी साडेपाच इंचाचा लाव लावून अशा पद्धतीने ग कटोरीचा जो काही आकार आहे तो इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा पेपर आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन पार्ट मिळणार आहे, एक समोरचा आणि एक पाठीमागचा. तर हे जे सगळे समोरच्या भागाचे पार्ट आहे जसं की कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी हे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता सर्वात पहिले इथून मधून आपल्याला पेपर अशा पद्धतीने कट केलेला आहे. तो झाला आपला बॅकचा पार्ट आणि हा आहे आपला फ्रंटचा. तर इथे पूर्ण पार्ट जे काही आहे ते आपल्याला अशा पद्धतीने कट केलं कट म्हणजे सेपरेट करून घ्यायचे आहे. तर कटोरी, साईड पीस आणि क्रॉस पट्टी आणि त्यानंतर हे आपल्याला सगळे पार्ट जे आहे ते कापडवर ठेवून कट करून घ्यायचे. सर्वात पहिले अस्तर कट करायचं आणि त्याच्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे ते सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित परफेक्ट कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना आपल्याला ह्या भागाला कुठल्याच भागाला आपल्याला मार्जिन घ्यायची नसते, फक्त आपल्याला कटोरी जी आहे ती मेन कटोरीवरून आपल्याला कटोरी कशा पद्धतीने मोठी करायची याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की कटोरी कशा पद्धतीने वाढवायची असते. तर बघू शकता हा आहे आपला डिझायनर पार्टीवेअर ब्लाऊज. तर इथे रेडीमेड वर्क असलेला ब्लाऊज आहे. तर बघू शकता याचे गळ्याचं गळा जो आहे तो खूप ब्रॉड आहे म्हणजे चौडा आहे. तर यासाठी गळा रुंदी जी आहे ती मी तीन इंच घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता सर्वात पहिले आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. तर गळा शिवण्यासाठी सर्वात पहिले आपण मेन फॅब्रिकवर अस्तर वरच्या साईडने ठेवून आपल्याला गळा आतमधल्या साईडने पलटून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीनं सर्वात पहिले आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. सर्वात पहिले गळ्याला शिलाई लावायची आहे आणि त्यानंतर शिलाई लावल्याच्या नंतर बघू शकता अगदी पाव इंच शिलाई लावून इथे कैचीच्या साहाय्याने अशा प्रकारे शिवून शिवल्याच्या नंतर इथे कट्स दिलेले आहे. आणि त्यानंतर गळा जो आहे तो आपला अशा प्रकारे आतमध्ये पलटून घ्यायचा. तर त्याच्यानंतर आपल्याला जे काही अस्तर आहे ते आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाचलेलं अस्तरच्या म्हणजे जे काही आपल्याला आहे अस्तरच्या बाहेर आलेलं कापड ते कट करून बॅकचे टक्ससुद्धा इथे लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मागच्या साईडने आपल्याला इथे हात शिलाईची पट्टी आहे ती सुद्धा आपल्याला वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने पलटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्या बॅकचं पूर्ण स्टिचिंग करून इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपलं जे आहे ते फ्रंट पार्ट बघायचे आहे, कटोरी, साईड पीस आणि त्यानंतर क्रॉसपट्टी, त्याला सुद्धा आपल्याला अस्तर जे आहे ते परफेक्ट असं जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचा आपला ब्लाऊज आहे. तर कटोरीला सुद्धा आपला अगदी पाव इंचाचं शिलाई लावून इथे व्यवस्थित अशा पद्धतीनं अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. दोन्ही कटोरी आपल्याला व्यव म्हणजे सामोर आमोरासमोर ठेवूनच आपल्याला अस्तर जे आहे ते व्यवस्थित जोडून घ्यायचं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला क्रॉस म्हणजे कटोरीला गोल आकारात अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता समोरचे ते जे काही पार्ट आहे त्याला आपलं व्यवस्थित अस्तर जोडून झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता इथे स्टिच करून घ्यायचं आहे, जसं की कटोरी, त्याच्यानंतर साईड पीस आणि क्रॉसपट्टी हे जे सगळे भाग आहे ते एकमेकाला आपल्याला इथे पूर्ण जोडून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला जोडल्याच्या नंतर आपलं पूर्ण ब्लाऊज जे आहे ते शिवून तयार होणार आहे. अगदी व्यवस्थित परफेक्ट असं फिनिशिंग सहित ब्लाऊज शिवण्यासाठी काही मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते कशा पद्धतीने आपल्याला फिनिशिंगसाठी कुठलं अस्तर वापरायचं, कशा पद्धतीचं वापरायचं, त्यानंतर अस्तर धुवून प्रेस करायचं, त्याच्यानंतर असा जर सुळसुळा आणि पातळ कापड असेल त्यासाठी आपल्याला अस्तर चांगल्या क्वालिटीचं वापरायचं की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग आहे ती व्यवस्थित येणार. तर त्यासाठी इथे बघू शकता मी ब्लाऊज पीसचाच वापर करते अस्तरसाठी, हे म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान येतं. अशा पद्धतीचे प पद्धतीचे ट्रान्सपरंट जर कापड असेल त्यासाठी आपल्याला परफेक्ट अस्तर कलर आणि जो मेन फॅब्रिक आहे त्याचा कलर म्हणजे सेम आपल्याला घ्यायचा. तर अशा पद्धतीचं जे आहे छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या तुम्ही नक्की वापरा. आणि त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला सगळे पार्ट जोडून झाल्याच्या नंतर इथे आडपट्टीसुद्धा आपली जोडून झालेला आहे. तर बघू शकता एका साईडचा जो आपला भाग आहे तो शिवून झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरासुद्धा अशाच पद्धतीचा शिवून तयार करायचा आहे. क्रॉसटोरी आणि क्रॉसपट्टी एकमेकाला जोडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे जो टक्स आहे तो लावलेला आहे मी इथे दीड इंचाचा आणि उंचीला अडीच इंचाचा घेऊन इथे टक्स लावलेला आहे. बघू शकता खूप सुंदर असा पप आलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला इथे आता क्रॉसपट्टी जोडून दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित शिवून झालेला आहे. त्यानंतर दोन्ही पार्ट आपल्याला अशा पद्धतीने एकावर एक ठेवून आपल्याला गळा जो आहे तो थोडासा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. गळ्याची उंचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर शोल्डर जर थोडं मागे पुढे झाले असेल ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट चेक करून कटिंग करून घ्यायची. आणि त्यानंतर इथे गळपट्टी म्हणजे गळ्याला आपल्याला पायपिंग लावायची आहे. तर पायपिंगसाठी पट्टी नेहमी क्रॉस कापडामध्येच आपल्याला कट करून इथे गळ्याला पायपिंग लावून लावायची असते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची आपल्याला गळ्याला पायपिंगसुद्धा आपण इथे म्हणजे गोल ठसेदार येतं व्यवस्थित. जर आपण म्हणजे कापड ताणून पायपिंग केली तर आपली पायपिंग जी आहे ती व्यवस्थित गोल आणि एकसारखी येते. तर त्यासाठी इथे बघू शकता अशा पद्धतीची पायपिंग जी आहे करायची. जिथे कर्व भाग आहे तिथे आपल्याला कैचीच्या साहाय्याने छोटे छोटे कट्स लावायचे आहे. तर अशा पद्धतीचं काही आपलं समोरच्या भागाचं फ्रंट पार्टचं सुद्धा इथे स्टिचिंग करून झालेलं आहे. त्यानंतर दोन्ही भाग अशा पद्धतीने आपल्याला एकमेकावर ठेवून याचं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर मागे पुढे होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन्ही भाग हातात घट्ट पकडून नंतर शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपल्या अशा पद्धतीचं बॅक आणि फ्रंटचं पूर्ण स्टिचिंग इथे झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि याची आपल्याला डिझायनर बाही करायची आहे तर त्या बाहीचा जो व्हिडिओ आहे, आहे तो सेपरेटमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने डी पा म्हणजे जी आता चालू आहे जास्तची लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये बाही, तर ती कशा पद्धतीने शिवायची, किती माप टाकायचं हे तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायला मिळणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीचं शिवून झाल्याच्यानंतर दोन्ही पार्ट आपल्याला अशा प्रकारे ठेवून जे काही मागे पुढे झाले असेल थोडंसं ते अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे अशाच पद्धतीचं म्हणजे तयार होणार व्यवस्थित परफेक्ट, म्हणजे मुंड्यामध्ये चुन्या येणार नाही, प्लेट्स येणार नाही आणि त्यानंतर शोल्डरसुद्धा उतरणं येणार नाही. त्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला शिवल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला लक्षात शिवताना आपल्याला.